ऑस्कर लॉन्स येथे माजी जिल्हा परिषद सदस्य भिकन आबा शेळके यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. मालेगाव तालुक्यातील चिखल ओहोळ येथे माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय भिकन आबासाहेब शेळके यांचा वाढदिवस ऑस्कर लॉन्स व रिसॉर्ट येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या वाढदिवस सोहळ्यास विलासभाऊ पांगारकर यांची विशेष उपस्थिती लाभली. तसेच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे चिरंजीव आविष्कार भुसे, माजी पंचायत समिती सभापती सुनील माऊली देवरे, अण्णासाहेब पवार, पुंजाराम रामा धुमाळ यांच्यासह चाळीसगाव, धुळे, नाशिक, सिन्नर व मालेगाव येथील अनेक दिग्गज नेते, ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवस कार्यक्रमाचे प्रमुख नियोजन अनिल सूर्यवंशी, पप्पू मामा, कैलास भाऊ शिंदे, डॉक्टर वाल्मिक पिंजन व त्यांच्या सहकार्यांच्या सहकार्याने करण्यात आले. कार्यक्रम अतिशय दिमाखात पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय भाऊ कदम यांनी केले. एस नाईन टीव्ही न्यूज साठी गणेश शिंदे, मालेगाव.
फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आबांचा वाढदिवस साजरा होतोय मित्रो. त्या अनुषंगाने आपण टाळ्यांच्या गजरात आबांचा आता केक कापण्याचा कार्यक्रम होतोय. जोरात टाळ्यांच्या गजरात आपण त्याचं स्वागत करूया.
बाबासाहेब तुमची हजार साल साल के दिन वो पचास हजार आपल्याला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अतिशय फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये आबासाहेबांचा हा अडुसष्ट साजरा आपल्या उपस्थित साजरा होतोय. त्यांच्या.
आबासाहेब मुंबईला जायचे आणि मुंबईला गेल्यानंतर आपल्या माळमाथ्याची पोरं असतील, तालुक्याची पोरं असतील, ही मुलं काहीच नसायचं, झोपायला काही नसायचं. काल परवाचं उदाहरण आहे, एक जण आला आणि आबांच्या पाया पडल्या आणि त्या पोलिसांनी सांगितलं की आबासाहेब, मी ज्यावेळेस भरतीला गेलो त्यावेळेस माझ्याकडे खिशात पैसे होतो. आबासाहेब तुम्ही खिशातनं पाचशे पाचशेच्या दोन तीन नोटा काढल्या आणि सगळ्यांना दिल्या आणि म्हटलं की तुम्ही व्यवस्थित खाणं पिणं का याच्यावर काम करतायत मित्र. आज सर्वांचं मार्गदर्शन आज आबासाहेब करतात आणि आबासाहेब आपल्याला करत असतात वेळोवेळी, त्या सूचना आपण पाळत असतो. आणि मालेगाव तालुक्याचे नेते आहेत, समाजसेवक, समाजप्रिय व्यक्तिमत्व असं नेतृत्व आज आबासाहेब.
कमिटीचं नारळ फोडायला बोलवलं होतं आणि तिथून पुढं आपला प्रवास दादा भुसे साहेबांचा प्रवास चालू झाला हे मला पक्क आठवतं. आणि म्हणून तो दिवस आणि खंडेराव महाराजांनी दिलेला आशीर्वाद दादासाहेब भुसेंना आपण सगळ्यांनी तो आशीर्वाद दिलेला होता. त्यावेळेस आबासाहेबांनी कोणाला तरी धमकी दिली असं पेपरमध्ये आलं होतं.
का हिरे परिवारामध्ये आबासाहेबांनी धमकी दिली का एकचही बूथ लागू देणार नाही, फक्त फक्त दादासाहेब भुसेंचेच बूथ लागतील, अशी पेपरला मी बातमी पे पेट्रोल पंपावर वाचली होती त्यावेळेस. म्हणून अशा व्यक्तीचा मोठा विचार आणि ते करूनच थांबलं नाही तर आमच्या तालुक्याचे माणिकराव कोकाटे साहेब आणि आम्ही थोड्याशा काही तांत्रिक वादातून संघटनेला विरोध केला म्हणून त्यांचं आमचं थोडंसं क्रॉस झालं आणि क्रॉस होता होता माणिकराव कोकाटे साहेब ते इलेक्शनला हरणार होते, पण आमच्या आबासाहेबांनी मला फोन केला आणि फोन करून सांगितलं का आपला माणूस आपला आहे, तुम्ही जर त्यांना पाठिंबा दिला तर भविष्य त्यांचं चांगलं राहील. त्याच्यानंतर आम्ही त्या माणिक कोकाटेला न विचारता आम्ही स्टेजवर जाऊन त्यांना पाठिंबा दिला आणि आबासाहेबांच्या नेतृत्वावर खाली ती व्यक्ती सत्तावीसशे मतांनी फक्त निवडून आली. असे आबासाहेबांचे विचार आहेत. कोणी कोणाला जर आजच्या काळामध्ये बरेच आम्ही संघटना बघतो, कोणी संघटना एक पत्र द्यायचं दहा हजार रुपये दिले तर कोणालाही पत्र देऊन टाकतात कधी कधी, असंही होता कामा नये. संघटना वाढल्या पाहिजेत, विचारमंच वाढलं पाहिजे आणि आपल्या समाजामध्ये चांगले हिरे तयार झाले पाहिजेत असा संदेश आबासाहेबांचा नेहमी आम्हाला असतो. म्हणून त्यांच्या परिवारावर आणि आमच्या परिवारावर, आमचा चिरंजीव इथं वकील आहेत, कायम त्यांच्या विचारात असतो आणि त्यांचेही मुलं आमच्या कायम संपर्कात विचारत असतात. याला परिवार म्हणतात, याला दोस्ती म्हणतात. त्याच्यामुळं आपणही समाजात काही स्वतःच्या समाजासाठी आपल्याला करायचं असतं, म्हणून आम्ही मनोजदादा जरांगेंना छावा संघटनेत काम करत असताना एक असा व्यक्ती निवडला का आम्हाला व्यवसाय करायचा असतो, संघटनाही चालवायची असती, संघटनेला पैसे लागत असतात, पण सगळंच एका माणसाला शक्य नाही. म्हणून आम्ही एक दिवस असं आबासाहेबांना आम्ही शालिनीताई पाटील आणि अण्णासाहेब जावळे पाटील अशा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही असं चिंतन केलं का बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर महाराष्ट्राला नेता कोण भेटल आणि मराठ्यांचा नेता कोण होईल असा विचार आबासाहेबांनी आम्हाला दिल्यावर आम्ही मनोजदादा जरांगेला पुढं काढायचं ठरवलं आणि सगळ्या संघटनेने, समाजाने दिशा दिली. आम्ही जेव्हाही आंदोलन असेल त्यावेळेस आम्ही त्या आंदोलनात भाग घ्यायचो, खर्च करू लागायचो आणि मराठ्यांचा हिरा तयार झाला असं आम्ही आता म्हणतोय, त्यावेळेस म्हणायला लागलो. म्हणजे महाराष्ट्रातले आहोत आणि मनोजदादा जरांगे आमच्या विचाराचे आहेत, याच्यावर कुठलेही प्रश्न सुटतात.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.